आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण पाहत आहात MJ news, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर नगरपरिषद निवडणूक 2025 मतदानाच्या दिवशीच मोठं वादळ. बोगस मतदानानंतर आणखी एक धक्कादायक प्रकार. माझं मतदान आधीच झालंय म्हणून मतदाराचा संताप. नगरपरिषद निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेत आज अनियमिततेचे प्रकार उघड होत आहेत. सकाळी बोगस मतदार रंगेहात पकडला गेल्याची घटना ताजी असतानाच आता खऱ्या मतदारालाच मतदान केंद्रात तुमचं मतदान आधीच झालं आहे असा धक्कादायक प्रतिसाद मिळाल्याने प्रभागात खळबळ उडाली आहे. याविषयी सोशल मीडियावर मतदाराचा संतप्त व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. या घटनेचा समोरील व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर जलद गतीने व्हायरल झाला आहे. त्यामध्ये संबंधित मतदार संतप्त भावनेत मतदान केंद्राबाहेर येताना प्रशासनावर तिखट शब्दात नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. मतदार सांगतो की, मी प्रत्यक्ष मतदानाला आलो, पण माझ्या नावासमोर आधीच टीप मार्क झाल्याचे सांगितले. माझं मत माझ्याच नावावर कुणी टाकलं? लोकशाही कुठं जात आहे? सलग दोन गंभीर मतदान अनियमिततेमुळे जामनेर शहरात चर्चेला उधाण आले आहे. जामनेरमध्ये लोकशाही संपुष्टात येते का? नागरिकांमध्ये अस्वस्थता आणि रोष दोन्ही वाढत आहे. संबंधित मतदाराचे नाव मतदार यादीत होते. त्याने प्रत्यक्ष मतदानासाठी ओळखपत्र दाखवले, मात्र यादीत त्याच्या नावासमोर टिकमार्क आधीच लावलेला होता. नागरिकांमध्ये अविश्वासाची भावना. सकाळपासून सुरू असलेले प्रकार पाहता नागरिकांमध्ये निवडणूक प्रक्रियेबद्दल अविश्वास आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बराच काळ शांत असलेला जामनेर आज अचानक बोगस मतदान केंद्र म्हणून चर्चेत आला आहे. घटनेबाबत अधिकृत तक्रार, चौकशी व पोलिसांचे निवेदन मिळताच MJ न्यूजवर सविस्तर तपशील प्रसिद्ध करण्यात येतील. या घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा.
चला, चला.
मग फुली मारून दिली, मतदान बी केलं नाही मी ना. म्हणजे आडी येत आडी का झक मारायचा का पब्लिक आडी मग?
बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं?
असं केलं पाहिजे ना, झक मारायचा गाडी पब्लिक.
मग त्यांना मतदान बी केलं नाही, तरी बी त्यांचं मतदान झालंय मग. आता बारे आले ते मतदान करायला.
आली मी मतदान.
त्यांचं मतदान झालं, गेलं कोणी करून बोगस.
प्रूफ राहतं ना, मतदान केलंय म्हणून.
चला, चला.
मग फुली मारून दिली, मतदान बी केलं नाही मी ना. म्हणजे आडी येत आडी का झक मारायचा का पब्लिक आडी मग?
बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं?
असं केलं पाहिजे ना, झक मारायचा गाडी पब्लिक.
मग त्यांना मतदान बी केलं नाही, तरी बी त्यांचं मतदान झालंय मग. आता बारे आले ते मतदान करायला.
आली मी मतदान.
त्यांचं मतदान झालं, गेलं कोणी करून बोगस.
प्रूफ राहतं ना, मतदान केलंय म्हणून.